गेल्या मुलाखतीत आपण बघितलं की गवती चहाचं नेमकी कसं व्यवस्थापन करायला हवं, हे पीक कसं घ्यायला हवं. आता आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये की त्या गवतीपासून नेमकी जे ऑइल आपण काढतो ते ऑइल नेमकी काय प्रोसेस असते आणि कशा प्रकारे काढलं जातं. चला तर आपण सध्या त्या प्लांट वरती उभा आहोत. सर, स्वागत आहे. सर्वप्रथम आपला परिचय द्यावा.
मी रविशंकर हरिशंकर शर्मा. इथं मी सुगंधी वनस्पतीची शेती करतो आणि त्यातून तेल काढतो प्रक्रिया करून.
कृपया या प्लांट विषयी समजून सांगा की कशा प्रकारे वर्किंग करता आणि काय.
एक भाग आहे बॉयलरचा, ज्याच्यामध्ये पाणी आपण उकळून घेतो आणि याचा वाफ आहे या पाईपामधून आल्यानंतर मग ते दुसरा भाग जो आहे तो वेसलचा आहे. ही माझी मशीन जी आहे हे 2012मध्ये लावलेलं आहे आणि 2012मध्ये लावताना आम्ही हा जो वेसलचा आहे तो माइल्ड स्टीलमध्ये घेतलेला आहे, म्हणजे लोखंडाचा आहे. आणि जिथून हे बघा, हे जो वॉल आहे इथून आपला गॅस जो आहे तो तिकडून जातो आणि वर जो झाकण आहे जिथून तेल येतो तिथून SSचा मीटर आहे, हे आपलं टेम्परेचर दाखवतं. याच्यामधून जो वाफ येते ते हे पूर्ण गवताला शिजवते आणि याच्यामधून पाणी आणि तेल दोन्ही वाफेच्या रूपामध्ये याच्यामधून निघतात. तिसरा भाग जो आहे तो कंडेन्सरमध्ये येतो. कंडेन्सरमध्ये पाणी फिरत असतं, थंड पाणी, आणि त्याच्यामुळे तो थंड होऊन वाफ आणि पाणी परत सेटल होतात आणि ते सेपरेटरमध्ये जमा होतात. ऑइलचं विस्कॉसिटी हे कमी असते, एकदम वर तरंगतं आणि ते एकेने दुसऱ्या याच्यामधून बाटलीमध्ये पण जमा करून घेतो. सोपी पद्धत आहे, स्टीम डिस्टिलेशन म्हणून म्हणतात याला. तेव्हा आम्ही हे असं कॅल्क्युलेशन केलं की आमच्याकडे एकूण पुढे चालून सुद्धा किती लागवड होणार आहे, ते लागवडप्रमाणे आम्हाला एक युनिट बस होईल याप्रमाणे म्हणजे बॅक कॅल्क्युलेशन केलं. म्हणजे समजा 10 एकर जर असेल तर 8 प्रमाणे आम्हाला 80 टन निघेल, तर आमचे 120 दिवसामध्ये ते किंवा 90 दिवसामध्ये ते निघायला पाहिजे. म्हणून आम्ही एक एक वेसल जो आहे तो 500-500 किलोचा घेतलेला आहे. तर 500 किलो एकला 3 ते 3.5 तास लागतात. फक्त बॉयलर पासून स्टीम तयार होऊन इथपर्यंत येण्यासाठी 45 मिनिट जास्तीचे लागतात. म्हणून प्रत्येक याच्याला 4 तास जरी धरलं तर एका शिफ्टमध्ये 8मध्ये आम्हाला 1 टनाचं प्रोसेसिंग करून मिळतं. आम्ही या मशीनला चालवणारा आमचा जो किशन भाऊ आहे तो एकटाच चालवतो आणि त्याला 2 सोबती लेडीज आहेत. ग्रास कटरनं गवत कापून घेतो आणि ते 2 जे बाया आहेत ते आणून इथं भरून देण्याचं काम करतात. एवढ्यामध्ये ही मशीन आरामात चालते.
दिवसभरात साधारण किती लिटर ऑइल या ठिकाणी तयार होतं?
4 ते 5 लिटर तयार होतो एका टनामध्ये.
आणि या ठिकाणी आपल्याला वरती 2 टाक्या ठेवलेल्या दिसतात, नेमकी काय काम करतात या?
हो हो, तो आम्ही वॉटर स्टोरेज टँक ठेवलेला आहे. दरवेळेस मोटर चालवायला लागायची आणि मोटर इलेक्ट्रिसिटीची काही हमी नसते, त्याच्यामुळे आम्ही काय केलं, ग्रॅव्हिटेशन फोर्सनं पाणी यावं म्हणून 2 750-750 लिटरचे पाणीचे टाके वर ठेवले. एकदा पाणी भरून घेतलं तर मग ते चालत राहतं, तर 2 रोटेशनमध्ये आमचं एक टाकी निघून जाते.
मला सांगा, हा जर प्लांट बसवायचा असेल साधारण किती एकरवरती आपण गवती चहाची किंवा जे सुगंधित वनस्पती आहे त्याची लागवड करू शकतो?
जमीन जर खूप चांगली असेल आपली आणि मध्यम काळी असेल, निचरा चांगली होणारी असेल तर त्याच्यामध्ये 8 ते 10 एकरमध्ये हा युनिट आरामात चालतो. आणि त्याच्यावरून जर समजा आमच्यासारखी हलकी जमीन असेल, हे असेल, तर तिथं थोडं पाणी जास्त लागतं आणि उत्पन्न थोडं कमी येतं, म्हणून जास्त एकरमध्ये जातं. मी जे कॅल्क्युलेशन सांगितलं तो फक्त एका शिफ्टसाठी सांगितला, म्हणजे 8 तासासाठी. समजा आपल्याकडे जास्त लागवड झाली आणि याच्यामध्ये हे आले जास्त, तर आपण एक टाकी अजून जास्त काढू शकतो. कारण हा जो टाकी आहे ना, हे इथून काढलं त्याच्यामध्ये तोपर्यंत भरलं जातं, हा निघून तिकडच्या बाजूला बसतो, तोपर्यंत याला रिकामा करतो आम्ही. तर असं आलटून पालटून जर केला तर 3 टाक्या सुद्धा करू शकतो. आणि समजा त्याच्यापेक्षा डबल दुप्पट झाला आपल्याकडे तर मग 2 शिफ्ट चालवावं लागते.
साधारण या शेती प्रयोगामध्ये शेतकऱ्यांना कशा प्रकारे ही फायदेशीर ठरते?
याच्यामध्ये 2-3 मार्केट याला चांगला आहे, पण फक्त कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग आपली याच्यामध्ये याला हे मशीन चालवण्यासाठी मात्र जो तुमचा हे तो सलग चालायला पाहिजे. जर त्याच्यामध्ये काही लेबर प्रॉब्लेम आले किंवा काही सुट्टी आल्या आहेत किंवा असं झालं तर मग काय होतं की डिले होऊन जातं. आणि जेव्हा डिले होतं तेव्हा त्याचा उतारा 0.1 किंवा 0.5% कमी व्हायला चालू होतं. आता जसं यावर्षी माझं झालं, खूप जास्त पाऊस होता, सलग दिवाळीपर्यंत पाऊस होता, आम्ही दिवाळीपर्यंत कटिंग नाही करू शकलो. तर आता ही जी बॅच चालू आहे त्याला सगळं तुरे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आम्हाला 0.1%चा फरक पडतोय, पण ते नैसर्गिक आहे म्हणून काही वाटत नाही.
हा प्लांट जो आहे हा इलेक्ट्रिकवर चालतो की इंधनावरती चालतो? म्हणजे
याच्यामध्ये आता बॉयलर जे आहेत ते नवीन प्रकारचे आलेले आहेत. मी जो वापरतो तो लाकडावर चालतो. त्याच्यासाठी मी माझे प्लांटेशन केले, 3 एकरचं मी सुबाबळचं प्लांटेशन केलं, त्याला मी कटिंग करून बाजूला ठेवून दिलं आणि तेच लाकडं आम्ही आणून वापरत राहतो. काही लोक आता नवीन जे आलेले आहेत त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकचं सुद्धा आलेलं आहे. इलेक्ट्रिकची हे राहत नाही की 24 तास राहील का म्हणून. नंतर ऑइल बर्नर सुद्धा लावता येतील याला, पण मी तो प्रयोग केला नाही.
शेतकऱ्यांना हा प्लांट बसवायचा आहे तर यासाठी सरकार काही मदत करतं का? काही सबसिडी वगैरे आहे का?
सबसिडी वगैरे आहेत, आयुष मंत्रालय याला प्रमोट करते, खादी ग्रामोद्योग सुद्धा हे करतं. त्याच्यासाठी तुम्हाला बँकेकडून कर्ज घ्यावं लागतं, तर त्या कर्जामध्ये तुमची एक सबसिडी ॲड होते. तो प्रोजेक्ट डिले होतो सगळ्यांच्या मागे लागण्यामध्ये, म्हणून मी गेलो नाही त्याच्यामध्ये, पण लोक करतात,
अच्छा, म्हणजे अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा देखील होतो.
फायदा देखील.
सुगंधित वनस्पतीपासून ऑइल निर्मिती करू शकतो. चला तर त्यांच्याकडनं पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर जाणून घेऊ, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर होईल अधिक माहिती घेण्यासाठी. Sir please.
okay, हा जो एरिया आहे आमचा ते आडगाव जावळे म्हणून गाव आहे, पैठण तालुका, जिल्हा औरंगाबाद. औरंगाबाद सोलापूर हायवेवर 45 किलोमीटर दूर आहे औरंगाबादपासून. आडोळ आणि पाचोडच्या मध्ये आडगाव जावळे म्हणून आहे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर 9890316619.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि इतर तुमच्या प्रगतशील मित्रांपर्यंत पोहोचवायला मात्र विसरू नका. थांबूया तिथं. धन्यवाद.